अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
आयुष्यमान आरोग्य मंदिराचे वार्ड क्रमांक सतरा मोती चौक इथं आज दिनांक तीन चार दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता उद्घाटन माननीय आमदार धनंजय उर्फ सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते माननीय रविकांत अडसूळ आयुक्त यांच्या उपस्थितीत झालाय. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सौ ऋतुजा पाटील यांनी केलं. सर्वांचं स्वागत व प्रास्ताविक डॉक्टर वैभव पाटील यांनी केलं. माननीय आमदार सुधीर सुधीरदादा गाडगीळ यांनी आयुष्यमान आरोग्य मंदिरची प्रसिद्धी विविध प्रसार माध्यमातून कशाप्रकारे करता येईल याबाबत मार्गदर्शन केलं. माननीय आयुक्त रविकांत अडसूळ यांनी आयुष्यमान आरोग्य मंदिरच्या माध्यमातून नागरिकांना चांगल्या प्रकारे सेवा देण्याबाबत यावेळी संबंधितांना सूचना दिल्यात. सदर कार्यक्रमासाठी माननीय आमदार धनंजय उर्फ सुधीरदादा गाडगीळ, माननीय आयुक्त साहेब रविकांत अडसूळ, माननीय उपायुक्त स्मृती पाटील मॅडम, डॉक्टर वैभव पाटील, वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर ताटे, डॉक्टर अलका तोडकर, माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी, माजी महापौर गीता सुतार, माजी नगरसेवक श्री लक्ष्मणराव नवले, मान्य श्री राहुल ढोपे पाटील, शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण, डॉक्टर छाया हंकारे, डॉक्टर वर्षा पाटील, डॉक्टर शबाना लांडगे, डॉक्टर शीतल व पृथ्वीराज धनवडे, डॉक्टर धेंडे, डॉक्टर ऐश्वर्या शिंदे तसेच वैद्यकीय अधिकारी, स्टाफ, आशा वर्कर, कर्मचारी, नागरिक उपस्थित होते. माननीय उपायुक्त स्मृती पाटील मॅडम यांनी सर्वांचे आभार मानले.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.